सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता प्रताप हा त्याच्या कंपनीतील ऑफिसमध्ये बसलेला असताना मॅनेजरला बोलावतो आणि म्हणतो की त्या दिवशी जे सगळे एम्प्लॉय होते ना त्यांना बोलावून आण, वकिलांना जरा त्यांच्याशी बोलायचं. तर तेवढ्यात अर्जुन हा तिथे येतो, तेव्हा लगेचच मॅनेजर हा बाहेर जातो. तर आता अर्जुन हा खुर्चीवर बसत त्याची बॅग बघू लागतो. तर प्रताप म्हणतो की अर्जुन, तेव्हा अर्जुन म्हणतो की हा डॅड. तर प्रताप म्हणतो तू इथे का आलास? तर प्रताप म्हणतो की आपल्याला जे काही बोलायचं होतं ना ते घरी बोलून झालंय. तर लगेचच अर्जुन म्हणतो की जे घरी बोललो ना ते सगळं विसरा डॅड. अर्जुन म्हणतो की तुम्ही निर्दोष आहात ना हे मी कोर्टात प्रूव्ह करीनच, तेव्हा हे घ्या पेपर्स आणि यावर सह्या करा. आणि लगेचच अर्जुन ती फाईल आता प्रतापला देतो. ती बघून आता प्रताप म्हणतो की अर्जुन म्या मी या वकीलपत्रावरती सही करणार नाही. तर अर्जुन म्हणतो म्हणजे? तेव्हा प्रताप म्हणतो की मी माझी ही केस तुझ्या हातात देणार नाही, तेव्हा या केसमध्ये तू माझा वकील असणार नाही अर्जुन. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की डॅड you R serious? तर लगेचच प्रताप म्हणतो की हंड्रेड पर्सेंट आणि अर्जुन तू माझा वकील होऊ शकत नाही. त्यानंतर आता इकडे अस्मिता आणि पूर्णाई नाश्ता करण्यासाठी आलेले असतात. तेवढ्यात आता सायली ही डिश घेऊन येते आणि पूर्णाई आणि अस्मिता समोर ठेवते. तर रागाने पूर्णाई ती सायलीने ठेवलेली डिश ही खाली फेकून देते. तेव्हा ते बघून सर्वांना मोठा धक्का बसतो. रागाने मोठ्याने पूर्णाई आता म्हणते की या मुलीने बनवलेलं अन्नसुद्धा मी खाणार नाही कल्पना. अस्मिता म्हणते की मी सुद्धा सायलीने बनवलेलं खाणार नाहीये. पूर्णाई म्हणते की जिने या घरात विष पेरलं तिच्या हातचं अन्न मी कसं खाऊ कल्पना. तर लगेचच पूर्णाई म्हणते की मी एक वेळ उपाशी राहील पण या मुलीनं शिजवलेलं अन्न मी खाणार नाही. इकडे अर्जुन आता प्रतापला समजावतो आणि म्हणतो की डॅड आत्ता या क्षणी आपल्याला ही केस जिंकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर प्रताप म्हणतो की अर्थात, आणि त्यामुळेच मी ही केस तुला देणार नाहीये. ते ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसतो, कारण मला असा वकीलच नको आहे की जो आता खऱ्या गुन्हेगाराला शोधणार तर नाहीच पण एखाद्या सच्च्या माणसाला त्यामध्ये अडकवण्यासाठी सगळी शक्ती खर्च करील. आणि हे सगळं कशासाठी, तर त्याला ही केस माझ्या बायकोच्या केसमधून आता सोडवायची. अर्जुन म्हणतो की डॅड या दोन्ही केस इंटरकनेक्टेड आहे आणि या दोन्ही केसमध्ये महिपत शिकरे हा इन्व्हॉल्व आहे. तर लगेचच प्रताप म्हणतो की कशावरून तू कशावरून बोलतोस हे अर्जुन, आणि मी जर ही केस तुला दिली तर तू मला निर्दोष सोडवण्यात तुझी ही सगळी शक्ती खर्च नाही करणार, तर महिपत शिकरे कसा यामध्ये अडकेल याचा तू विचार करशील. प्रताप म्हणतो की आणि हे सर्व कशासाठी, तर ती तुझी बायकोची इच्छा आहे म्हणून. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. तेव्हा अर्जुन जे ते वकीलपत्र प्रताप अर्जुनला घेऊन जाण्यासाठी सांगतो आणि म्हणतो की माझ्या या केसचा तुझा काहीच संबंध नाही. इकडे आता कल्पना पूर्णाईला समजावत म्हणते की अहो पूर्णाई असं नका करू, अशाने आपणच आपल्या घरातलं भांडण वाढवतोस. तर लगेचच अस्मिता म्हणते की मम्मा तू हे काय बोलतेस. कल्पना म्हणते की अस्मिता अर्थाचा गैरअर्थ करू नकोस आणि पूर्णाई आपण जर अन्नाचा असा जर गैरवापर केला तर आपल्या घरात फूट पडेल.
तर आता पूर्णाई म्हणते की फूट पडायची तरी कुठून राहिली आणि कल्पना म्हणते की पूर्णाई सायली वाईट नाही आहे. तर पूर्णाई म्हणते मी माझा निर्णय अजिबात बदलणार नाही. तेवढ्यात आता सायली ही हात जोडून पूर्णाईला समजावं लागते. सायली म्हणते की पूर्णाई प्लीज तुमचा निर्णय बदला, आपल्या घरातली सर्वांची मनं जुळलेली आहे, तेव्हा चुली बदलून कसे चालेल. पूर्णाई म्हणते तुला तर तेच हवं आहे ना, आणि या घरात जेवढे जास्त तुकडे होतील ना तेवढा तुला जास्त आनंद होईल, नाही का सायली? तेव्हा पूर्णाई म्हणते की माझ्याशी वादही घालू नकोस आणि तुझं हे नाटकं बंद कर. पूर्णाई म्हणते की माझ्या नजरेसमोर जर तू आली नाही तर बरं होईल आणि यापुढे तू माझ्या नजरेच्या बाजूलाच राहा. अस्मिता म्हणते पूर्णाई तू हिला हकलून का नाही देत? तेव्हा पूर्णाई म्हणते की हिला जर हकलून दिलं तर अर्जुन सुद्धा निघून जाईल, तेव्हा मला हिच्या डोक्यावरचं ओझं सहनच करावं लागेल. पूर्णाई म्हणते की नाही ती मी हिला केव्हाच माझ्या घरात आणि आयुष्यातून काढून टाकलं असतं. कल्पना म्हणते की पूर्णाई माझं थोडं तरी ऐकून घ्या. तर अस्मिता म्हणते की मम्मा घरात एवढं सगळं घडलं तरीसुद्धा तू हिचीच बाजू घेतेस का? कल्पना म्हणते की तिची घ्यायची तेवढी बाजू घे, पण हिला माझ्यापासून दूर ठेव आणि स्वयंपाक हिच्या हातचा मी एक अन्नाचा घासही खाणार नाही. रागाने पूर्णाई तेथून जाऊ लागते. तेव्हा हात झरच कल्पना म्हणते की पूर्णाई मी तुम्हाला असं नाही उपाशी नाही ठेवणार आणि तुम्ही बसा, मी पटकन तुमच्यासाठी काही बनवते. तर आता पूर्णाई म्हणते की ठीक आहे आणि पूर्णाई खाली बसते. तेव्हा कल्पना सायलीकडे बघते. तर आता इकडे अर्जुन हा प्रतापला म्हणतो की डॅड तुम्हाला खरंच असं वाटतं का मी प्रत्येक केस माझ्या बायकोच्या मनासारखी लढतो? तर आता अर्जुन म्हणतो की डॅड तुमच्यासारखा पूर्णाईला सुद्धा राग आहे, पण या सगळ्या गोष्टी आपण या केसच्या आड नाही येऊ देऊ शकत. प्रताप म्हणतो की आपली केस आपली नाही माझी केस, आणि आज तसंही तुझ्या बाबतीत जे काही ठरवते ना ती तुझी बायकोच ठरवते ना, तिला जर एखादा गुन्हेगार वाटला तर तू सुद्धा त्याच्याकडेच बोट दाखवतो. प्रताप म्हणतो की अर्जुन तू एक काम कर, तू त्या मधुकर पाटलांचीच केस लढव, माझ्या केसचं काय करायचं ना ते मी बघतो. तर अर्जुन पुन्हा आता प्रतापला समजवू लागतो. तर प्रताप म्हणतो की अर्जुन तू आता निघालास तरी चालल, कारण माझी वकिलासोबत एक महत्त्वाची मीटिंग आहे, त्यांना माझ्या स्टाफला भेटायचंय. तर तेवढ्यात रविराज हा चैतन्यसोबत तिथे येतो. तर प्रताप म्हणतो की अरे रविराज ये, मी तुझीच वाट बघत होतो आणि तू सांगितल्याप्रमाणे मी माझ्या सर्व स्टाफला इन्स्ट्रक्शन दिली. तर आता रविराज हा अर्जुनकडे बघतो. प्रताप म्हणतो की तुला त्यांची काही महत्त्वाची स्टेटमेंट घ्यायची का ना? तर लगेच रविराज म्हणतो की हो, तुझा वकील म्हणून माझी ती पहिली स्टेप असेल. तेव्हा लगेचच रागाने अर्जुन चैतन्य आणि रविराजकडे बघून तेथून निघून जातो. त्यानंतर आता इकडे पूर्णा ही कल्पनाला बनवलेली भाजी खाते आणि म्हणते की वा कल्पना, तू खरंच खूप सुंदर भाजी बनवलीस. तर कल्पना म्हणते की तुम्ही पोटभर जेवल्या ना पूर्णाई? तर पूर्णाई म्हणते हो. पूर्णाई म्हणते की आता कल्पना तू सुद्धा जेवून घे बरं का. तर लगेच अस्मिता म्हणते की क-, म-, मम्मा आज आपल्या घरी दोनदा स्वयंपाक झाला, तेव्हा तू कुठला स्वयंपाक जेवणार आहेस? म्हणजे तू तुझ्या सुनेचा हातचा स्वयंपाक खाणार आहे की तू बनवलेला? तर कल्पना लगेच तिने बनवलेला स्वयंपाक हा पूर्णाईसमोर आणते. तर अस्मिता आणि पूर्णाई खूप खुश होतात. त्यानंतर पुन्हा ते ताट घेऊन आता कल्पना ही सायलीसमोर येते आणि म्हणते की सायली, आता तू केलेला स्वयंपाक वाढ. तेव्हा पूर्णाईला मोठा धक्का बसतो. तर लगेचच सायलीला खूप हायसे वाटते. तेव्हा कल्पना म्हणते की अगं सायली, बघतेस काय, वाढ की, आणि या घराचे जरी दोन भाग झाले तरी दोन्ही भाग माझ्या काळजाच्या जवळ राहतील. कल्पना म्हणते की एका बाजूला माझ्या आईसारखी माझी सासू आहे आणि दुसऱ्या बाजूला माझ्या मुलीसारखी सून, तेव्हा दोन्ही बाजूंचा मला मान राखायलाच हवा ना. तर ते ऐकून आता पूर्णाई म्हणते की तुझं जे चाललंय ना कल्पना ते चालू दे. तर लगेच रागाने पूर्णाई अस्मिताला घेऊन निघून जाते. तेव्हा सायली म्हणते की आई, पूर्णाई माझ्यामुळे दुखवल्या. तर कल्पना म्हणते की तुझी ही जी तळमळ मला दिसते ना सायली, तीच कल तळमळ एक दिवस पूर्णाईला दिसेन. हे घर सुरळीत ठेवण्यासाठी तुझी जी धडपड आहे ना ती सुद्धा एक ना एक दिवस त्यांना दिसेल. तर विमल म्हणते की तो दिवस लवकरात लवकर येऊ द्या. तर कल्पना म्हणते की अगं वाढ की, सासूला उपाशी ठेवणार आहे का? तर लगेच हसतच सायली म्हणते की वाढते ना, आणि तिने बनवलेलं आता सायली ही कल्पनाला वाढते. इकडे आता अर्जुन हा महिपतच्या घरासमोरून जात असताना समोरूनच आता संतोष हा त्या घरासमोर अर्जुनला दिसतो आणि अर्जुन म्हणतो की हा संतोष महिपतच्या घरासमोर काय करतो? आणि लगेचच रागाने अर्जुन त्याची गाडी संतोष समोर आणतो. तर लगेचच संतोष म्हणतो की ए, दिसत नाही का रे? तर तेवढ्यात अर्जुन गाडीतून उतरत संतोष समोर येतो आणि संतोषची कॉलर पकडून आता संतोषला गाडीत बसवतो. तेवढ्यात आता साक्षी ही अर्जुनला बघते आणि आता साक्षीला अर्जुनने संतोषला गाडीत बसवल्याचे बघताच आता मोठा धक्का बसतो. ताबडतोब आता अर्जुन हा संतोषला त्याच्या गाडीतून घेऊन जाऊ लागतो. तर आता अर्जुन घेऊन जाताच घाबरतच साक्षी मोठ्याने अण्णा अण्णा करत आतमध्ये येते. तर अण्णा लगेच उठून बसत म्हणतो की काय झालं? तर साक्षी म्हणते की आत्ताच प्रतापचा जो माणूस आपल्या घरी आला होता ना, तो आपल्या घरासमोर उभा होता आणि अर्जुनने त्याला बघितलं. तर लगेच महिपत म्हणतो की अर्जुन आपल्या घरासमोर काय करत होता? तर साक्षी म्हणते की मला काही माहिती नाही. साक्षी म्हणते की अण्णा, अर्जुन खूप चिडला होता आणि रागानेच अर्जुनने त्याला त्याच्या गाडीमध्ये टाकला आणि तो घेऊन गेला. ऐका ना अण्णा, आपण काही दिवस पुण्याच्या बाहेर जाऊ. तर साक्षी म्हणते की आता अर्जुन त्याला कुठे घेऊन गेला असेल, आपल्याला तर त्याचा पाठलाग करावा लागेल ना. तर लगेच महिपत म्हणतो की गेला असेल त्याला नरकात किंवा स्वर्गात घेऊन, आपल्याला काय करायचं? साक्षी म्हणते की काय करायचं म्हणजे त्याने जर अर्जुनला जर खरं काही सांगितलं तर प्रताप नाही, आपण जेलमध्ये जाऊन बसू अण्णा. महिपत म्हणतो की तू बापापेक्षा जास्त शहाणी झाली का आणि तुला जास्त अक्कल आली का? असं काहीच होत नसतं. महिपत म्हणतो की तुला बघायचं ना त्याला तो कुठे घेऊन गेला, चल थिएटरात घेऊन गेला तो, तुम्ही तुला दाखवतो. तर साक्षी म्हणते काय बोलताय अण्णा? महिपत म्हणतो की चल तुला एका भारी पिक्चरचं तिकीट काढून दिलेलं आहे. तेव्हा शहाण्यापुरीसारखं ते पॉपकॉर्न खायचं आणि पिक्चर बघायचा.
लगेचच आता महिपत त्याच्या एका माणसाला फोन लावतो. इकडे आता रविराज हा त्याच्या घरी असताना लगेचच तन्वीला म्हणतो की अगं तन्वी, मी तुला एक काम सांगितलं होतं ते तू केलं का? तर लगेच तन्वी म्हणते की कुठलं बाबा? तेव्हा लगेच रविराज म्हणतो की अगं त्या सँडीला तुला घरी बोलवायचं सांगितलं होतं ना. तर तन्वीला मोठा धक्का बसतो. तर आता तन्वी विचार करते की हा किल्लेदाराला दुसरा काही काम नाही का, तरीसुद्धा हा अशा गोष्टी का लक्षात ठेवतो? तेवढ्यात रविराज म्हणतो काय झालं तन्वी, विसरलीस का? तर लगेच तन्वी म्हणते की मी तुमचा मेसेज सँडीला दिला, तो कामासाठी मुंबईला गेला आहे, तेव्हा त्यासाठी चार पाच दिवस तरी लागतील. रविराज म्हणतो की मला त्याचा नंबर देऊन ठेव ना. तर तन्वी म्हणते कशाला? तर रविराज म्हणतो की कशाला काय, मला त्याच्याशी बोलता येईल ना. तर तन्वी म्हणते की हो हो देते आ. तर तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि एक फाईल रविराजला देत म्हणतो की प्रताप काकांच्या कंपनीतली स्टाफची स्टेटमेंट आम्ही घेऊन आलोय, त्यांचे हे रेकॉर्ड. तर रविराज ते बघू लागतो. तर तेवढ्यात रविराजला आता महिपतचा फोन येतो. तर रविराज म्हणतो की बोला शिकरे. तर लगेचच महिपत हा रविराजला कानामध्ये काहीतरी सांगतो, ते ऐकून आता रविराजला मोठा धक्का बसतो. इकडे आता प्रताप हा घरी आलेला असतो आणि एका कस्टमरचा आता प्रतापला कॉल आलेला असतो. तेव्हा प्रताप म्हणतो की अहो जगदाळे साहेब, असं काय करता, इतक्या वर्षापासून तुमच्या औष-, औषधाची ऑर्डर माझीच कंपनी पुरवते ना, मग तुम्ही डील का कॅन्सल करता? तर लगेचच म्हणजे प्रताप म्हणतो की जगताप साहेब, माझ्यावरती खोटे आरोप झालेत आणि तुम्ही पंधरा वर्षापासून मला ओळखताय, तेव्हा तुम्हाला असं कसं वाटेल की मी औषधांमधून ड्रग्ज सप्लाय करेन म्हणून? प्रताप म्हणतो की अहो मीडिया काहीही सांगो. प्रताप म्हणतो की ते सबसेल सगळं खोटं आहे. तर लगेच रागाने आता जगताप साहेब फोन कट करतो. तर तेवढ्यात सायली ही आता प्रतापला कॉफी घेऊन येते. तर प्रताप म्हणतो नकोय मला. तर सायली म्हणते की बाबा मला माहिती आहे तुम्हाला माझ्या हातचं काही खायचं नाही. तर आता सायली म्हणते की ही कॉफी आईने बनवली, फक्त मी घेऊन आले. तर रागाने आता प्रताप हा मोठ्याने कल्पनाला आवाज देतो. तर घाबरतच कल्पना पळतच तिथे येते. प्रताप म्हणतो की कल्पना, मी तुला सांगितलं या मुलीचं मला तोंडही बघायचं नाही, तरी तू या मुलीला माझ्यासमोर का घेऊन आलीस? तर तेवढ्यात पूर्णाई आणि अस्मितासुद्धा तिथे आलेले असतात. प्रताप म्हणतो की तू परत परत तेच चूक का करतेस आणि तू मुद्दाम करतेस का हे सर्व? प्रताप म्हणतो की ही मुलगी जिथे असेल तिथे मला थांबायचं सुद्धा नाही. तर तेवढ्यात सायली म्हणते की बाबा हे घर तुमचे आहे, तुम्ही माझ्यासाठी येथून निघून जाऊ नका. तेवढ्यात आता बाहेर संतोषचा आरडण्याचा आवाज येतो. तर रागाने आता अर्जुन हा संतोषला घेऊन आतमध्ये येतो आणि त्याला प्रतापच्या पायाजवळ टाकतो. तेव्हा लगेचच प्रताप म्हणतो की हे सर्व काय चाललंय अर्जुन? तर अर्जुन म्हणतो की हा घ्या पुरावा, याने महिपतच्या सांगण्यावरून सर्व काही केलंय. तर तेव्हा आता प्रतापला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे संतोष काहीही सांगायला तयार नसतो. तेव्हा आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये येतात. तेव्हा लगेचच आता सायली म्हणते की सर हे काय करताय? तर अर्जुन म्हणतो की महिपत आणि साक्षीला अडकवण्याची तयारी. आपल्याला जर महिपत आणि साक्षीला अडकवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला संतोषची हेल्प लागेल, पण तो काही सांगायला तयारच नाही. तेव्हा सायली म्हणते की घात जर सरळ हाताने भरवता येत नसेल तर मग त्या घासाला ठेचून आपल्याला त्याला भरवावं लागेल. तर लगेचच अर्जुन म्हणतो की मी येतो संतोष आणि आता तुला खरं काय ते सांगावंच लागेल. तर आता सायलीने सांगितल्याप्रमाणे अर्जुन हा संतोषच्या तोंडातून कसे खरे सत्य वदवतो आणि साक्षी आणि महिपतचा खरा चेहरा कसा समोर आणतो हे बघण्यासाठी आणि साक्षी आणि महिपतला कशी जेलची सजा दाखवून अर्जुन आणि सायली हेच खरे होतात हे आता प्रताप समोर कसे येते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून लाईक करा, सबस्क्राईब करा.